ए चुत्या, धक्का काय मारतोय? दिसत नाही का तुला?
ए, तू माझ्याशी चढून बोलू नको. मी कोण आहे माहिती आहे का तुला?
अरे, मला काय करायचं आहे, तू कोण पण आहे.
दाखवतो तुला, बघ आता. आता बघ, दाखवतो.
अरे जा, काय उपटायचे ते उपट, मी पण इथंच थांबलोय.
गेला.
ए, जा.
हॅलो भाई, हा इकडे एक लपडा झालाय, लवकर ये. हा, आता तुला सोडत नाही बघ. आता तू गेलास. आता गे- चुतिया बा- भाई, हाच आहे, हाच आहे तो. क्या करेगा रे?
क्या रे, तू मेरे भाई को मारेगा रे?
अरे अरे, नहीं नहीं भाई, सॉरी सॉरी, नहीं.